नमस्कार, तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक वीस मेला मतदान होणार आहे, त्यामुळे प्रत्येक पक्ष किंवा प्रत्येक नेता उमेदवार हा प्रचारात व्यस्त आहे आणि अ, दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ जो आहे तिथे राहुल शेवाळे आणि anil desai असा एक अ, अशी एक लढत आहे ती पाहायला मिळते. आणि अ, ही जी हाय प्रोफाईल लढत आहे तर यामध्ये अ, सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलेलं आहे या लोकसभा मतदारसंघाकडे. आणि आत्ता आपल्यासोबत आहेत अ, ठाकरे गटाचे उमेदवार anil desai. Sir, तुमचं लोकमत मुंबईमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद. <clears throat> धन्यवाद.
तुम्ही जनतेशी कसा कनेक्ट करताय आणि प्रचारादरम्यान फिरताय, त्यामुळे कसा रिस्पॉन्स तुम्हाला जनतेचा मिळतोय ह्या लोकसभा मतदारसंघात?
जनतेत फिरतोय. सहा विधानसभेच्या विधानसभा क्षेत्र आहेत. प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये जवळजवळ सहा सात महानगरपालिकेचे वॉर्ड्स आहेत. त्या ह्याच्यामधनं फिरताना, वाड्या वस्त्यांमधून फिरताना, सोसायटीजमधून फिरताना, इतर काही घटकांना भेटताना वगैरे उत्स्फूर्त लोक प्रतिसाद वाढताना दिसतोय.
अ, हा जो लोकसभा मतदारसंघ आहे तिथे दोन टर्ममध्ये राहुल शेवाळे खासदार होते आणि आता त्यांच्यासमोर तुम्ही आहात, तर कुठेतरी ही काटेकी टक्कर वाटतेय का?
कुठलीही निवडणूक म्हटली की ती एक टक्करही असतेच, मग काटेकी असू द्या किंवा आणि कुठली. प्रत्येक निवडणुकीत आव्हानं असतात. निवडणुकी निवडणूक म्हटली की लोकांच्या अपेक्षा असतात, लोकांच्या समस्या असतात, लोकांचा अनुभव असतो. लोक गेल्या वेळच्या निवडणुकीची कल्पना त्यांना असते. त्यांनी दिलेली मतं, त्यांनी दिलेल्या मतांमुळे निवडून आलेला तो लोकप्रतिनिधी, त्याने त्या समस्या त्यांच्या ओळखल्या, जाणल्या, त्याचं निराकरण केलं की नाही याकडे त्यांचा कल, त्यांचा एक दृष्टिकोन नसतो. आणि मग त्या ठिकाणी त्यांनी जर ते अनुभव नसले तर ते ज्याला आपण अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर म्हणतो, त्या प्रकारचं लोक व्यक्त करताना दिसतात. परिवर्तन हवं असतं, तशा प्रकारचं हे प्रचिती येते.
अ, तुम्ही म्हणालात तसं की ह्या लोकसभा मतदारसंघात एकूण सहा विधानसभा आहेत आणि त्यापैकीच एक आहे धारावी. आता धारावीतला जो विकासाचा मुद्दा आहे किंवा जो प्रकल्प आहे तर तो गेल्या काही काळापासून चर्चेत आहे. आदित्य ठाकरे असू देत किंवा उद्धव ठाकरे असू देत, तिथल्या जनतेच्या बाजूने स्वतः ते रस्त्यावर उतरलेले होते. तर या सगळ्याकडे तुम्ही कसं पाहता जो धारावीतला विकासाचा मुद्दा आहे तो?
धारावीचा विकासाचा मुद्दा फार महत्त्वाचा आहे धारावीच्या लोकांसाठी आणि तो अत्यंत महत्त्वाचा मुद्दा केवळ निवडणुकीपुरता पुरता नाही आहे. निवडणुकी निवडणूक असू दे नसू दे, धारावीकरांसाठी तिथे जे धारावीकर वर्षानुवर्ष राहत आहेत, स पिढ्यानपिढ्या राहत आहेत, त्यांनी धारावीचं महत्त्व वाढवण्यामध्ये त्यांचं योगदान आहे. धारावी ही अशा प्रकारची वसाहत आहे जिथे कलाकार आहेत, जिथे गुणी आर्टिसन्स आहेत, ज्यांच्या कलाकृतीपासून त्यांनी केलेली मेहनत आहे. पॉटरी असेल किंवा लेदर इंडस्ट्री असेल, एम्ब्रॉयडरी इंडस्ट्री असेल, अनेक मायक्रो आणि स्मॉल स्केल इंडस्ट्रीज तिथे कार्यरत आहेत. एक एक स्वतःची एक इकॉनॉमी म्हणतात तशा प्रकारची तिथे वसलेली आहे. आणि तिथे आता जर रिडेव्हलपमेंट पाहिजे, लोकांना पाहिजे, आम्हालाही पाहिजे आणि ती रिडेव्हलपमेंट तिथे जे त्यांचा विकास होणार आहे तो विकास लोकांना हवा असलेला विकास, धारावीकरांना हवा असलेला विकास पाहिजे. त्यासाठी सांगितलं एक जात होतं, त्याच्यानंतर त्या लोक असलेल्या लोकांमध्ये वर्गीकरण वगैरे करण्याचा जो प्रकार झाला त्या ह्यांनी लोकं घाबरून गेले. तिथे एक धारावी अभ्यास कृती गट म्हणून आहे, कोरडे, राजू राजेंद्र कोरडे वगैरे ही मंडळी त्यामध्ये तिथले असल्यामुळे त्यांनी खूप चांगला अभ्यास केलेला आहे. आणि ही मंडळी उद्धवजींना भेटली, त्यांनी दाखवलं आणि उद्धवजींनी ते सगळं पाहिल्यानंतर प्रशासनाकडून D R P P L ज्यांचा जो प्रोजेक्ट ज्या प्रकार याने ओळखला जातो, धारावी रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट, तर त्या याच्यामध्ये बोलणं एक असतं आणि पेपरवर्क जे आहे पेपरमध्ये वेगळंच हे आहे, अटी शर्ती वगैरे ह्या अशा रीतीने आहेत, पात्र अपात्र वगैरे हे सगळं करून लोकांना कुठेतरी बाहेर काढणं, लोकं तिकू तिकडनं त्यांचं अस्तित्वच हे करून टाकणं, अशा प्रकारचा जो काही हेतू लोकांना वाटतो आहे त्यावरून उद्धवजींनी त्या सगळ्यांची बैठका वेळोवेळी घेतल्या आणि मग एक आंदोलन छेडलं ज्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला, आपणही आपल्या माध्यमातून दाखवलेलं. तर लोकांना विश्वास हा उद्धवजींवर आहे, लोकांना हवी आहे आणि उद्धवजीसुद्धा म्हणतात विकास हा झालाच पाहिजे, परंतु तो धारावीकरांना अपेक्षित असलेला विकास पाहिजे. नाहीतर धारावीकरांना विस्थापित केलं आणि कुठेतरी दुसरीकडे टाकून त्यांचा विकास करण्याच्या गोष्टी केल्या तर ते जमणार नाही आहे, ते होणं नाही आहे.
कारण सर असं म्हणतात की आता धारावीतली जी जमीन आहे त्याला आता सोन्याचा भाव आलेला आहे, त्याच्यामुळे अर्थातच की तिथे जी लोकं राहणारी आहेत तर त्यांच्या मनात कुठेतरी एक ती भावना असेल का की आम्हाला आता धारावीच्या बाहेर तरी नाही ना काढणार आहेत, तर या सगळ्याकडे कसं पाहताय?
तशा प्रकारच्या गोष्टी, कारण ते साहजिक आहे. याचं कारण लोकांनी ज्या वेळेला एखादा केंद्रातला असलेला जबाबदार असा मंत्री तिथं मुंबईमध्ये वेगळ्या क्षेत्रामध्ये का होईना पण अशा प्रकारचं अशा प्रकारचे शब्द उच्चारले जातात की मुंबई स्लम फ्री झाली पाहिजे. अर्थात मुंबई स्लम फ्री होणं म्हणजे प्रगतीचं लक्षण आहे, विकासाचं लक्षण आहे, आम्हीसुद्धा त्याचं स्वागतच करतो. परंतु या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांना आम्ही मिठागरामध्ये टाकू किंवा मिठागरामध्ये हलवू वगैरे अशा प्रकारची जी भाषा झाली त्याने ही लोकं बिथरली. तिथे आज बी के सीला लागून असलेल्या या धारावीच्या जमिनीला ज फार प्रचंड मोल त्याचं मोजलं जात आहे.
तिथलं ते लोकेशन म्हणून, स्ट्रॅटेजिक लोकेशन म्हणून त्याचा उपयोग केला जाणार आहे, भविष्यात काय करणार आहे, सगळी लोकांसमोर हा एक फार गहन प्रश्न म्हणून उभा राहिलेला आहे. आणि त्यामुळे लोक स्वतःहून त्यामुळे त्या बिथरलेली आहेत, त्यांना ठोस उत्तर व्यवस्थित अजूनपर्यंत दिलं गेलेलं नाही, दिलं जात नाही आहे. आणि म्हणून मग या बी के सीच्या जवळ असलेल्या लोकेशनचा उपयोग करताना इथल्या लोकांना विस्थापित करणं वगैरे असा हेतू आहे का, त्याने लोक हे झाले आहेत. त्यासाठी हे उभारलेलं आंदोलन आहे. लो धारावीची लोकं ही एकत्रितरित्या एकजुटीनं उभी आहेत. विकास चांगल्या रीतीनं धारावीकरांचा धा तिथंच झाला पाहिजे, तिथेच घर मिळालं पाहिजे, तिथेच त्यांच्या व्यापारा उद्यमासाठीची जी त्यांनी मेहनत करून स्वतः निर्माण केलेली जागा आहे ती ती जागासुद्धा त्यांना तिथे मिळाली पाहिजे. त्या जोडीनं मग बाकी इतर सुविधा ज्या सार्वजनिक आरोग्याच्या असतात, तुमच्या शिक्षणासाठीच्या असतात, बाकी इतर इन्फ्रास्ट्रक्चर कशा रीतीने असेल, निसर्गाचा समतोल कशा रीतीने राखला जाईल, ग्रीन जे आपण बेल्ट म्हणतो त्या प्रकारचं हे ही सगळं कुठेच अजून आलेलं नाही आहे. आणि इथेच हा प्रश्न हे होतो आहे, रेल्वेची जमीन, तिथे राहणारी लोकं, त्यांच्या त्यांना रेल्वे परमनंट हे देत आहे का, अजून पंचेचाळीस एकरपैकी किती सव्वीस सत्तावीस दिली अशा प्रकारचे आलं, पण ती कुठल्या तत्वावर दिली, तिथे उभारण्यात येणाऱ्या संकुलामध्ये लोकं कुठल्या पद्धतीनं राहतील, भाडेपट्टी म्हणून राहीत राहतील का ओनरशिप म्हणून त्यांचं हे आहे, आणि ओनरशिप त्यांची एवढ्या वर्षे पिढ्यानपिढ्या राहिलेल्या लोकांना तशा प्रकारचं वर्गीकरण केलं पाहिजे. त्यांच्या समस्या ज्या आहेत, अपेक्षा आहेत, त्या अपेक्षा फोल ठरू नयेत, त्यांना ते मिळालंच पाहिजे, त्यांचा हक्क आहे.
सर, तुम्ही जर का लोकसभा निवडणुकीत जर का निवडून आलात तर हा जो प्रश्न आहे तो कशा पद्धतीनं हाताळाल?
आता मुळात हा D R P P L इथे केंद्रामध्ये राज्य सरकारजवळ असलेला प्रलंबित प्रश्न आहे. रा केंद्रामध्ये रेल्वेची जमीन हा इथपर्यंत रेल्वेचं हे आहे, ते मिळवून देणं, त्याच्यासाठी पाठपुरावा किंवा त्याच्यासाठी इतर गोष्टींचं हे लावायचं असेल, जी मेहनत त्या जे पाठपुरावा करण्याचं असेल ते नक्की करेन. आणि राज्य सरकारने ज्या काही गोष्टी या डी आर पी पी एलच्या माध्यमातून तुम्ही जर हे करताय तर विकासकाबरोबर व्यवस्थितरित्या तशा प्रकारचा धारावीकरांबरोबरचा ॲग्रीमेंट असला पाहिजे, कॉन्ट्रॅक्ट असला पाहिजे. आणि शेवटी एकदम संक्षिप्त याच्यामध्ये सांगायचं झालं तर ते धारावीकरांना हवा असलेला विकास हा तिथेच धारावीकर राहणार, तिथेच त्याला चांगलं घर मिळावं, चांगली व्यवसायासाठीची त्याची जी जागा आहे ती त्याला तिथे मिळावी आणि सर्वांगीण विकास त्याचा व्हावा.
जर धारावीकरांना तिथेच मिळालं तर त्यांच्यासाठी तो अगदी एक आनंदाचा आणि सगळ्यात महत्त्वाचा क्षण असेल. सर, हा लोकसभा मतदारसंघ आहे दक्षिण मध्य मुंबई. तुम्ही फिरता आहात, जनतेशी बोलता आहात, संवाद साधतात.
गेल्या काही वर्षांपासून इथे कोणता असा मुद्दा वाटतो, प्रश्न वाटतो की जो अजूनही सुटलेला नाहीये?
बऱ्याच समस्या आहेत. धारावीचं जसं धारावीचा प्रोजेक्ट आहे त्याप्रमाणे, कारण त्या प्रोजेक्टमध्ये सगळंच आलं, इन्फ्रास्ट्रक्चर आलं, तिथे रस्ते आले, तिथे कशा रीतीने इतर सुविधा असतील, स्मार्ट सिटीचा भागसुद्धा म्हणून तुम्ही काय काय डिक्लेअर केलं होतं तर ते कुठं गेलं, ते सगळं अधांतरी राहील, ते सगळं न होताच कुठेतरी अर्धवट पडलं. तसंच बाकीच्या ह्याच्यामध्ये सुद्धा आहेत, पर्यावरणाचा प्रश्न आहे, लोकांना प्रदूषणाचा प्रश्न भेडसावतो आहे, वाढत्या ट्रॅफिकचा प्रश्न भेडसावतो आहे, मोठमोठे नवीन येणाऱ्या इमारती, नवीन येणारे टॉवर्स, त्यामध्ये मग मुंबई महानगरपालिका प्राधिकरण म्हणून बाकी सगळ्या गोष्टी, पाणी, वीज वगैरे इत्यादी गोष्टी द्यायला सक्षम व्यवस्थितरित्या होईल का वगैरे, हे सगळे, कारण डेन्सिटी खूप मोठी आहे. वेगवेगळे प्रश्न हे लोकांसमोर वेगवेगळ्या विधानसभेच्या क्षेत्रामध्ये आहेत. प्रामुख्याने सार्वजनिक आरोग्य हे बघितलं पाहिजे, शिक्षणाची व्यवस्था ही बघितली पाहिजे आणि मग त्याप्रमाणे तुमचं जे आता सगळं विकास आराखडा जर तुम्ही राबवत असाल तर त्या विकसित मुंबई म्हणून करायचं असेल तर त्याचं प्रॉपर प्लॅनिंग मुळात, कारण मुंबई ही तशी पेनिन्सुलर आहे, मुंबई ही निमुळत्या याच्यामधली आहे आणि डेन्सिटी लक्षात घेता कशा रीतीने करणार याचा एक नीट आयोजन, त्याचा अभ्यास करून सगळ्या या गोष्टी करायला पाहिजे.
सर, अणुशक्ती नगर ही सुद्धा इकडचा एक विधानसभेचा भाग आहे, तिथे नवाब मलिक आहेत, पण अजूनही त्यांनी स्पष्ट केलेलं नाहीये की नेमका प्रचाराचा जो काही भाग असेल किंवा जो पाठिंबा असेल तर तो कुठे असणार आहे त्यांचा, किंवा प्रचाराच्या बाबतीत त्यांचं समर्थन म्हणा किंवा ती जी मदत असेल तर ती कुठे असेल?
लोकांमधनं आम्ही फिरतोय, लोकांपर्यंत पोचतोय, लोकांशी संपर्क साधणं हे आमचं काम आहे. आमचे कार्यकर्ते, आमचे पदाधिकारी सगळे जात आहेत, मित्रपक्ष आमच्याबरोबर जे आहेत त्या महाविकास आघाडी, इंडिया गठबंधनचे जे आमचे समविचारी पक्ष आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही जातो आहे आणि लोकांशी संपर्क, लोकांसाठी केलेलं काम, कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी वगैरे केलेलं काम हे एवढं बोलत आहे, त्यामुळे लोकांना मुळात परिवर्तन हवं आहे हा एक एक तिथे असलेला मेन संदेश आहे.
सर, तुमची आजपर्यंतची जर भूमिका बघायची झाली तर पडद्यामागे राहून पक्ष बांधणीचं काम असू दे किंवा कायदेशीर बाजू ज्या काही आहेत त्या तुम्ही प्रामुख्याने सांभाळलेल्या आहेत, त्या पद्धतीचं काम तुम्ही केलेलं आहे आणि आत्ता थेट तुम्ही जनतेच्या संपर्कात आलेला आहात, तर हा जो फरक एक आहे तर त्याबद्दल काय सांगाल?
जनतेच्या संपर्कात मी मुळात पहिल्यापासून आहे, राजकारणात असल्यापासून समाजकारण म्हणून आम्ही बघतो. स्थानीय लोकाधिकार समितीची चळवळ म्हणा किंवा शिवसेनेचं जे ॲक्टिव्ह काम आहे त्या ह्याच्यामध्ये पूर्वीपासून होतो. बॅक तुम्ही मागे बसून सगळं टेबल वर्क करणं वगैरे ह्या गोष्टी आल्या, ज्यावेळेला तुम्ही फील्डवर असता तेव्हाच टेबल वर्क करू शकता. तुम्ही फील्डवर नसाल तर टेबल वर्क करू शकत नाही. तुम्ही इथे बसून कुठच्या तरी न पाहिलेला भाग तुम्ही त्याच्याबद्दल काही लिहू शकत नाही. त्यामुळे फील्डवर कालही होतो, आजही आहे, उद्याही राहीन. त्यामुळे तसं काय विशेष हे नाही आहे की पहिल्यांदा बाहेर पडतो आहे वगैरे. खूप काम केलेलं आहे, लोकांमध्ये राहिलो आहे. दोन वर्ष, दोन टर्म्स, बारा वर्ष राज्यसभेचा खासदार म्हणून फंड्सचं अलोकेशनपासून या सगळ्या गोष्टी विकास कामांमध्ये प्रत्येक याच्यामध्ये सहभाग आहे.
म्हणजे ग्राउंड लेव्हलपासून ते अगदी मोठ्या अ, स्तरावरचे जे काही प्रश्न आहेत त्या संदर्भात तुम्ही अ, योग्य पद्धतीनं त्या सगळ्या गोष्टी हाताळू शकाल.
हो, करतो.
येस. सर, दोन हजार चौदाला याच लोकसभा मतदारसंघातून त्र्याहत्तर हजार मतं जी आहेत ती अ, मनसेला मिळाली होती आणि आता मनसेनं महायुतीला पाठिंबा दर्शवलाय. तर या त्र्याहत्तर हजार मतांची जी काही आकडेवारी आहे दोन हजार चौदाची, तर त्याचा कुठेतरी आत्ता फटका बसेल का?
कुठलीही निवडणूक पाहिली की त्याची समीकरणं, गणितं बदलत असतात. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन हजार एकोणीसपासून जर आपण पाहिलं, जर ते राजकारण किंवा कशा प्रकारे या गोष्टी झाल्या, तर त्याचा कुठेतरी लोकांनी मतदार म्हणून दिलेली मतं आणि नंतर लोकांना असलेल्या अपेक्षा कशा फोल ठरल्या आहेत. गेल्या दोन वर्षांपासून लोकांचे प्रश्न असेच प्रलंबित पडलेले आहेत. लोकांजवळ लोकांजवळ मतदार म्हणून तर बघितलेलंच नाही, नागरिक म्हणून त्यांच्या अपेक्षा फोल ठरलेल्या आहेत. त्यामुळे या सरकारने ज्या गोष्टी करायला पाहिजे होत्या त्या न करता राजकारण एके राजकारण आणि तेही कुठल्या पातळीवरचं, त्या ह्याच्यावर सुद्धा लोकं विचार करून, लोकं जर परिवर्तनाची भाषा करतायत, बोलतायत सरळ, तर त्या ह्याच्यावरून एवढं आपल्याला दिसतं की इथे परिवर्तन होणार, कारण लोकं या सरकारच्या कामाशी स कामाशी ते खुश नाही आहेत.
सर, वेळात वेळ काढून तुम्ही बातचीत केलीत. प्रचाराला तुम्हाला तर पुन्हा जायचं आहे, तर अ, तुम्हाला शुभेच्छा लोकसभेच्या या निवडणुकीसाठी आणि आभार तुमचे खूप खूप.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
तर anil desai आत्ता आपल्यासोबत होते आणि हा जो संपूर्ण दक्षिण मध्य मुंबईचा जो लोकसभेचा मतदारसंघ आहे, तर तिथल्या ग्राउंड लेवलपासून ते अगदी अ, उच्च स्तरापर्यंतच्या सगळ्या समस्यांची जाण असलेला मी नेता आहे, मी लोकांमध्ये वावरतोय, फिरतोय. तर अशा पद्धतीचं जे काही त्यांचं जे मत आहे ते त्यांनी आता लोकमत मुंबईशी बोलताना मांडलेलं आहे.